Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
दादा, काय सांगाल, आराध विद्यालयावर काही काळ गोंधळाचं वातावरण होतं, दुबार मतदार येत आहे, बोगस मतदार येत आहे असा आरोप आहे, नेमकी काय स्थिती आहे?
या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट निर्देश दिलेले असताना सुद्धा काही उमेदवार दबावतंत्राचा आपल्या पदाचा दुरुपयोग करून या ठिकाणी बोगस मतदान होण्यासाठी प्रयत्न करत होते. यामध्ये आम्ही जवळपास चाळीस ते पंचेचाळीस जणांना या ठिकाणी मतदान करण्यापासून संबंधित अधिकाऱ्यांनी पुरावे दाखवू न शकल्याने रोखलेलं आहे. जर कधी त्यांनी यदाकदाचित समजा बोगस मतदान केलं असतं तर त्या लोकांवर गुन्हे दाखल होणार आहेत आणि ते स्वतः आम्ही त्या ठिकाणी फिर्याद देणार आहे.
आतापर्यंत किती जण असे आपल्याला आढळले की जे पुरावे सादर करू शकले नाही आपल्या मतदारांना?
जवळपास आम्ही आता चाळीस ते पंचेचाळीस लोकांवर याबाबत हरकती घेतलेल्या आहेत आणि त्या हरकती घेतलेल्या लोकांपैकी एकही व्यक्ती पुरावे दाखवू शकलेला नाही.
त्यांना मतदान करू दिलंय का नाही?
नाही, मतदान करू शकले नाही ते.
बरं, आपला किती काय आरोप आहे आपला की या ठिकाणी किती बोगस मतदार आहेत?
या ठिकाणी प्रभाग क्रमांक पाच मध्ये मी वारंवार सांगितलेले आहे, या बूथच्या जवळपास या दोघं बूथ मिळून जवळपास तीन हजार आठशे व इतर दुबार वेगळे अशा स्वरूपाचे मतदार आहेत आणि याबाबत आपण वेळोवेळी हरकत घेतो आहे जो मतदानाला.